हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. आणि आज आलीत माझी लेकरं, माझी भाचरोंड सगळी. तर म्हणजे माझ्या मोठ्या नंदेची मुलं, छोट्या नंदेची मुलं सगळे आणि आमच्या भाच्याचं आता डिसेंबरमध्ये लग्न झालं, ती सून पण आले समोर. तर त्या सर्वांना दाखवते, सर्वांना हाय हॅलो करायला होते.
हेलो गाइस, आज का व्लॉग मेरे को पता नहीं.
आज माझी आरू आले. हाय कर आरू.
हाय.
आणि अभिषेक भाई, सुमित भाई, आमची लाडकी सून.
हॅलो. हाय.
ए साईड साईड.
आणि आणि पूजा दीदी पण आली. हे माझं मोठं लेकरू, सर्वात मोठं लेकरू.
चांदीचं कमरबंधन, खणखणा बांगडीचा हिरवा पिवळा रंग, लांब केसाचा गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते किती सुंदर, हवे काली बिंद काली. बोलले अहो भेटणार नदीच्या काठीशी, ओले ओले.
हे बघ, केवढं छान केलं.
पाठीशी बोलले अहो भेटणार नदीच्या काठीशी.
चला बाई, आता मी ड्रेस चेंज केला. मस्त आहे ना नवीन फ्रॉक? तर ड्रेस यासाठी चेंज केला की रील बनवायची होती आणि मुलं गेली सगळी, माझी भाचरुंड आलेली गेली. मग रील बनवायला घेतला. तर रील बनवताना म्हटलं आधी स्वतःला दाखवू तर ते मी कसा छानसा ड्रेस घातला आहे. मी हा ना XXL size मागवलेला, तो धुवून आटला. म्हणजे ऑनलाईन ना जरा मोठाच मागवला पाहिजे, याच्यातून मी शिकली बाबा. आणि आमचे साहेब साहेब आलेत, जेवाय बसलेत. हाय डॅडी. जय जेवाय या. बाबा, आजकाल सगळे म्हणतात तुम्ही लय थकलेले दिसता. क्या थका नहीं आपको? तो 2 दिन आराम करो, 2 दिन छुट्टी लो, मस्त व्लॉग करो, खाना खाओ, आराम करो, एन्जॉय your life. No नाही बाई, जेवू दे आधी. क्या हुआ आपकी? मेरे को ऐसा देख रहे हो कि कुछ हुआ है आपको? इथे राणी आहे, पण मी राणीला दाखवणार नाही, कारण राणीला आवडत नाही ना आपल्या व्लॉगमध्ये यायला. ती थोडंसंच येते, तर थोडंसंच ठीक आहे, जितकं येते तितकं ठीक आहे. <laughs> कधी कधी दिसणारा नजारा जो बाप बेटीचं प्रेम व्यक्त करतोय, ये भाई हमको कभी कभी मिलता है. काय बोलतोस Arnav? हा ये दादा, काय रे?
नाटक आहे का? तिला पैसे पाहिजे.
वय नाही, दोघं बाप बेटी. वय राणीचे पप्पा, तुम्हाला पण वाटतं राणी पैशासाठी तुम्हाला चिपकले? सिरियसली राणीचे पप्पा?
पप्पांचा जीव अर्णवच आहे.
यार बस काय, लेक प्रेमाने चिपकली बापाला आणि पप्पांनी बघितलंस राणी, घे घे घे, मोठी बापवाली. मी समजते तुला, तुझा बाप नाही समजत. बोलतेस ना की मी काय काय कमलाबाईने आग लावली. तू ये, तुला कमलाबाई बोलला बाप. तू असा का बसलायस? हे काय आणि अचानक?
हृदय दुखतंय माझं.
<laughs> सिरियस वाला.
हसू नाही कराय मी.
हाड राणीचे पप्पा, राणीचे पप्पा,
ची, चप्पल चप्पल दे.
लवकर या. चप्पल नाही, ते बॉटलचं आहे. हा पोरगा बा खरंच साईला दुखतंय वाटतं. मगासपासून हा असाच बसलेला, मला वाटलं मस्करीत बसलाय.
अरे, हृदय दुखल्यावर तोंडात हे घालायचं.
अरे काय?
मला समजलं वाटतं का दुखतंय छातीत.
का दुखतंय? अबे यांना मस्करी वाटते. काय झालं काय लोकांना? काय पोराला अशी काय करतात? धर राणी, जरा कॅमेरा पकड, बघू दे मला काय आलं.
मला समजलं, मला समजलं. कॅमेरा इकडं.
काय?
ते माझी छाती मला बोलते की 2 बटर नान आणि 1 बटर चिकन खायचं आहे माझ्या छातीला, म्हणून बस.
हा, उठ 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 उठून बस ना. साल्या, मला आणि पप्पाला 2 मिनिटं खरं वाटलं ना, बटर चिकन खायचं आहे पोराला.
मग मी तशीच आम्ही उडी मारतो तुला.
बघू दे. आणि मला लागलं मग
मुंडी खाली कर फक्त.
ए, ती स्पॉन्डिलिसिस आहे, बॉन्डिलिसिस व्हायची.
मला हा बाबा बघ. गेला गेला.
अय्यो. हा.
सिरियसली गेला? ए बाबा, का एक तर मान मोडलेली आहे माझी पहिलीच.
तुला मी कॉन्टेंट देतोय ना.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि Arnavचा prank पण हा खोटा खोटा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तर झालेलंच. काय राहिलेलं आपलं?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करत जा.